केंद्र शासनाचा पद्मश्री पुरस्कार बारीपाड्याचे पर्यावरण तज् पर्यावरण समाजसेवक व पर्यावरणाचे पुरस्कर्ते चैत्राम पवार यांना जाहीर झाला आहे. दोन हजार एक साली त्यांना आदिवासी हिंदू अस्मिता पुरस्कार जाहीर झाला होता आणि आता दोन हजार पंचवीसमध्ये केंद्र शासनाचा पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला आहे. या दोन पुरस्कारात बारीपाड्यानं जवळजवळ राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर वीस ते पंचवीसपेक्षाही अधिक पुरस्कार मिळाले आहेत. नुकतीच त्यांनी राहुरीला भेट दिली तेव्हा त्यांचा सत्कार करण्यात आला. पुरस्कारासारखं मी काही केलं नाही, हे जे सर्व काही केलं आहे ते वनवासी कल्याण आश्रमानं आणि समाजानं आपल्या सर्वांचं टीम स्पिरिट म्हणून हे काम असल्याचं, सर्वांच्या सहभागामुळं हे सर्व काम झाल्याचं ते सांग ते सांगतात. रायगडाला जाग आली आणि एक मोठा इतिहास घडला, तसंच सह्याद्रीच्या कुशीमध्ये असलेल्या या बारीपाड्याला जाग आली. बारीपाड्यामध्ये चैत्राम पवाराच्या रूपानं एक उच्च शिक्षित तरुण उभा राहिला, त्याच्यामागे आदिवासी समाज उभा राहिला आणि एक ग्रामविकासाचं एक मोठं मॉडेल त्या ठिकाणी उभं राहिलं. आधी बारीपाड्याची परिस्थिती काय होती? एक दुष्काळी गाव, स्थलांतर रोजगारासाठी स्थलांतरित होणारं गाव, जंगलांचा ऱ्हास होत चाललेला आणि पाण्याचं दुर्भिक्ष, क प भरपूर पाऊस पडूनही पाण्याचे दुर्भिक्ष अशी परिस्थिती होती. या परिस्थितीतून मार्ग काढायचा असेल तर जंगलांचं संवर्धन झालं पाहिजे, यासाठी त्यांनी प्रयत्न केले पाहिजे. जलसंपदा, जंगलसंपदा, भूसंपदा या सर्वांचं संवर्धन झालं पाहिजे, यासाठी आदिवासी समाजात त्यांनी मोठी जागृती केली. लोकसहभागातनं त्या ठिकाणी त्यांनी चारशे छप्पन्न दगडी बांध बांधले, त्याचबरोबर मातीचे बांध बांधले, जलसंधारणाची कामं झाली. यामुळं पावसाचं पाणी अडवलं गेलं, पाण्याचं दुर्भिक्ष संपलं, पाणी भूजल स पातळी मोठ्या प्रमाणावर वाढली. या सगळ्याच्या पाणी उपलब्ध झाल्यानंतर शेतीच्या विकासाकडे त्यांनी लक्ष दिलं. शेतीमध्ये भात आणि नागली या पारंपरिक पिकाव्यतिरिक्त इतर अनेक पिकांचा मशरूम आणि स्ट्रॉबेरी उत्पादन करणारं हे एकमेव गाव आहे. उत्पादनात वाढ झाली, उत्पादकता वाढली, नवीन पिकं आली, त्यांच्या विक्रीचा प्रश्न उभा राहिला, शेतीमाल उत्पादक कंपनी स्थापन झाली. त्या माध्यमातून एक हजारपेक्षाही अधिक सभासद आहेत, त्यांच्या उत्पादित मालाला एक मोठी बाजारपेठ मिळाली. रानभाजी महोत्सवाचं देखील त्यांनी आयोजन केलं, त्या माध्यमातून रानभाजीचं आदिवासी लोकांनाही विशेष महत्त्व निर्माण झालं. जवळच्या पिंपळनेर कॉलेजनं जो जैवविविधतेचा स सर्वे केला, या सर्वेचा पुढील त्याच्या संवर्धनासाठी खूप मोठा उपयोग झाला असं ते सांगतात. त्याचबरोबर सामुदायिक शेती आणि सौर ऊर्जेचं जवळजवळ बत्तीस सौर ऊर्जेचे पंप तिथे बसवले आहेत आणि त्यातून जवळजवळ एकशे साठ प्रत्येकी पाच जणांना या पद्धतीनं शेतीच्या विजेच्या पाण्यासाठी आज सौर ऊर्जा उपलब्ध होत आहे. ग्रामविकासाचं एक मोठं मॉडेल या ठिकाणी निर्माण झालं आहे. आदिवासी जागा झाला तर काय होऊ शकतं याचं एक मोठं मॉडेल या निमित्तानं उभं झालं आहे. मात्र हे सर्व या समाजानं केलं आहे, मी फक्त त्यातला एक घटक आहे, असं ते वनवासी कल्याण आश्रमाच्या सेवा प्रकल्पाला हे सर्व त्याचं श्रेय जातं, असं त्यांनी राहुरीत आवर्जून सांगितलं.